परिसराचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे परिणामी या भागातील नागरिकांचा ओझर गावाशी संपर्क तुटला असून दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे ब्रिटिशकालीन जुन्या बंधाऱ्यावरून पाणी जात असते मात्र त्या ठिकाणी कोणतेही फरशी व पर्यायी पूल नसल्याने पावसाळ्यात हा मार्ग पूर्णपणे बंद होतो विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नाहीत तर शेतमाल बाहेर काढणेही अशक्य बनले आहे पूर्वी या बंधाऱ्याची देखभाल निफाड सहकारी साखर कारखाना करत होता पण कारखाना बंद झाल्यापासून ही जबाबदारी ओझर ग्रामपरिषदेकडे आली मात्र आस्थागायत बंधाऱ्याकडे कोणीही लक्ष दिलेले नाही अशी नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे दरवर्षी अर्ज करतो निवेदने देतो पण प्रशासन झोपले आहे हेच आहे का विकसित ओझर असा थेट सवाल बुडकीमडा येथील ग्रामस्थांनी ओझर नगर परिषदेला केला आहे भविष्यात मोठी दुर्घटना होण्याआधी प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि तातडीने पर्यायी रस्ता किंवा पूल तयार करावा अशी जोरदार मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे नंबरला

आम नंगा न आल्यानंतर रस्ता बंद होतो त्या शेतीमाल वगैरे काढण्यासाठी व शाळेतील मुलांना एका करण्यासाठी रस्ताही राहत नाही तरी सगळ्यांनी दखल याची आम्ही तहसीलला नगर परिषदला वारंवार अर्ज देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आमचे पुलस बंधू बाळासाहेब गोपाळराव कदम आमचे दादी बाळासाहेब पवार आमचा एक पुतण्या मैत्री दौलतराव कदम यांचे ह्या पुरात पंधराहून गा एक दहा एक शासनाने म्हणून मृत्यू झालेला आहे तरीही शासनाला आम्ही वारंवार अर्ज करू नाही त्यांनी दखल घेतलेली नाही तुमची काय नेमकी मागणी काय म्हणजे तुम्हाला तिकडून इकडं पूल पाहिजे का हो रस्ता पाहिजे आम्हाला पूल बांधून रस्ता पाहिजे मग याच्या आधी कुठं कुठं अर्ज केले होते तहसीलला केलेला आहे नगर परिषदला केलेला आहे मग ते येऊन पाहून गेले का येऊ पोहोचून गेले काय बोलले बांधकाम विभागाने ग्रीन सिग्नल दिलाय पंचायत शिवळे म्हणतं तुम्हाला आधीच प्रश्न नाहीये महाराष्ट्र माझा न्यूज साठी वृत्त संकलन विभाग ओथर